नमस्कार शेतकरी मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर अतिवृष्टी नुकसान भरपाईमुळे शेतकऱ्यांचे अनुदान जमा झाले की नाही, कोणत्या बँकेत जमा झाले, किती अनुदान जमा झाले, हे सर्व स्टेटस तुम्ही या मोबाईलमधून चेक करू शकता. त्यामुळे कसं चेक करायचं ए टू झेड व्हिडिओ मी या माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो बघूया. तर nuksan bharpai अनुदान किती भेटणार, KYC चेक करा ऑनलाईन, बँक अकाउंटमध्ये भेटणार आहे का नाही, कोणत्या अकाउंटमध्ये भेटणार आहे, मिळाले का नाही, किती रुपये मिळाले, ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर nuksan bharpai अनुदान मिळवण्यासाठी मागच्या काही महिन्यापूर्वा पूर्वी शेतकऱ्यांनी अर्ज करून दिले होते. nuksan bharpai अनुदान मिळवण्यासाठी अर्ज भरल्यानंतर शेतकऱ्यांना KYC म्हणजे aadhar pramanikaran गरजेचे होते. तसेच शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईचे स्टेटस मोबाईलवरती चेक करता येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचे nuksan bharpai अनुदान जमा झाले की नाही, जमा झाले असेल तर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले, बँक खाते नंबर, nuksan bharpai अनुदान किती जमा झाले याबद्दल संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना मोबाईलवरती फक्त काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. त्यासाठी आधार KYC करणं गरजेचे असणार आहे. आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक असणं गरजेचे असणार आहे. त्यानंतर तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करायचे आहेत, A to Z live process मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे आताच लाईक करून टाका. तर nuksan bharpai अनुदानाचे स्टेटस चेक करण्यासाठी शेतकऱ्यांकडे एक विशिष्ट क्रमांक vk number असतो. हा vk number तुम्हाला शेजारील महासेवा केंद्रामध्ये शेतकऱ्यांची लिस्ट लागलेली असते, त्या लिस्टमध्ये तुमचा हा vk number घेऊन यायचा आहे. vk number घेऊन गेल्यानंतर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरनं क्लिक करायचं आहे, ते पुढं दाखवतो तुम्हाला. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे vk number टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशी ती वेबसाईट ओपन होणार आहे. त्या वेबसाईटवर तुम्हाला इथं ती वेबसाईटचं नाव आहे महा डिझास्टर मॅनेजमेंट माहिती डॉट ओ आर जी. इथे तुम्हाला vk number टाकायचा. vk number टाकल्यानंतर ना सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर ना तुम्हाला तुमचा vk number टाकलेला हा लोडिंग डेटा होईल. लोडिंग डेटा झाल्यानंतर ना तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती नेईल. तसेच vk number काय आहे, अकाउंट होल्डरचं नाव काय आहे, अकाउंट नंबर काय, डेट काय आहे, बँक बँक कुठली ते बी दाखवेल. तसेच अमाऊंट किती तुम्हाला अमाऊंट मिळाली, रिमार्क सक्सेस आहे, पेमेंट स्टेटस सक्सेस आहे, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के हे अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. असा हा शेतकऱ्यांनी अनुदान काही मिनिटात चेक करू शकता. तसेच मी दुसरा vk number टाकतो. तर हा दुसरा vk number टाकल्यानंतर ना इथं रिमार्क इनॲक्टिव्ह आधार आलेला आहे, म्हणजे आधार बँक अकाउंटशी लिंक नाही आहे, KYC न केल्यामुळे हे इनॲक्टिव्ह आधार आलेले आहे आणि पेमेंट स्टेटस फेल गेलेला आहे. आणि तसेच मी अजून एक अका vk number टाकतो, तर स्टेटस not आहे. हे कशामुळे, तर नवीन काही KYC केल्यामुळे स्टेटस अवेलेबल होत नाही. अशी संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.